नमस्कार मित्रांनो, वंदे भारत एक्सप्रेसनी जम्मू काश्मीर, खास करून काश्मीरचं खोरं भारताशी अधिक एकरूप होणार असताना मुंबईतही आज एक मोठी घटना घडली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्त्याला म्हणजे कोस्टल रोडला राजीव गांधी, राजीव गांधी हल्ली कोणी म्हणत नाही, पण वांद्रे वरळी सी लिंकला जोडणारी उत्तर वाहिनी मार्गिका आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते तिचं लोकार्पण करण्यात आलं. केवळ या एका मार्गिकेचंच नाही, पण आणखीन ज्याला 3 इंटरकनेक्टर्स असतात त्यांचंही लोकार्पण करण्यात आलं. याच्यामध्ये मरीन ड्राईव्हकडून प्रभादेवीकडे जाणारी इंटरचेंज किंवा आंतरमार्गिका आणि तसंच मरीन ड्राईव्हकडनं बिंदू माधव ठाकरे चौकात आणि बिंदू माधव ठाकरे चौकातून मरीन ड्राईव्हकडे येणारी आंतरमार्गिका तिचं देखील लोकार्पण झालं. या किनारी महामार्गाचं किंवा कोस्टल रोडचं 94% काम पूर्ण झालेलं आहे आणि मला असं वाटतं की फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत हा संपूर्ण प्रोजेक्ट लोकांसाठी म्हणजे गाडी चालवणाऱ्या लोकांसाठी खुला होईल. सामान्य लोकांसाठी हा प्रकल्प देखील महत्त्वाचा आहे. याचं कारण मुंबईत आत्तापर्यंत म्हणजे अनेक सर्वसामान्य मुंबईकरांना आणि खास करून तरुण जोडप्यांना किंवा प्रेमी युगुलांना फिरायला जायचं आणि खिशातनं पैसे न खर्च करता फिरायला जायचं तर मरीन ड्राईव्ह किंवा वरळी सीफेस अशाच दोन हक्काच्या जागा किंवा बँडस्टँड, तिथे भर उन्हात, तळपत्या उन्हातही जेवढी जोडपी बसलेली असतात आणि मग ते नाही तर कुठल्या तरी मॉलमध्ये फिरायचं नुसतं बघत, विंडो शॉपिंग करत करत, असे दोनच पर्याय उपलब्ध होते. कारण ठाकरेंच्या मुंबईमध्ये सामान्य माणसाला काडीचंही स्थान नव्हतं. राजकारण सामान्य मराठी माणसासाठी असलं तरी त्याला मोकळ्या जागा असाव्यात याचा फारसा काही विचार केला गेला नव्हता. अर्थातच कोस्टल रोड आमचाच, ही आमचीच संकल्पना आहे आणि त्यामुळे या सगळ्या मोकळ्या होणाऱ्या जागा देखील आमच्याच असतील, जे आम्हीच लोकांना उपलब्ध करून देणार होतो, पण मोदी शहांच्या सरकारने काहीतरी अडवणूक केली वगैरे हे सगळं तुणतुणं सुरू होईल. पण तरी देखील या कोस्टल रोड प्रकल्पामुळे ज्या मोकळ्या जागा आणि तिथे जेव्हा सुशोभीकरण होईल, तिथे जेव्हा बगीचे आणि उद्यानं होतील तेव्हा मुंबईकरांना फिरायला, सामान्य लोकांना श्वास घ्यायला अधिक मोकळ्या जागा उपलब्ध होतील. पण या प्रकल्पामुळे मला असं वाटतं की महानगरपालिकांचा मार्ग, निवडणुकांचा मार्ग मोकळा होणार आहे. अर्थातच त्याच्या आधी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येणं बाकी आहे, पण तो लवकरच येईल अशी अपेक्षा आहे. आणि तो निर्णय आला की महापालिकेच्या निवडणुका घेता येतील, कारण त्याच्या आधी हे प्रकल्प पूर्ण होणं आवश्यक आहे. आता जे लोक मुंबई टीव्हीवरनं बघतात त्यांच्यासाठी हे प्रकल्प जवळपास पूर्ण झालेले आहेत, पण सामान्य मुंबईकरांना त्याचा पूर्णार्थाने लाभ घेण्यासाठी हे प्रकल्प अजूनही अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यातले जसे म्हणलं की कोस्टल रोड तर सुरू झाला, पण दररोज वांद्रे ते मरीन ड्राईव्ह जाणाऱ्यांची संख्या, तुम्ही म्हणाल भरपूर गाड्या असतात, तसं काही गाड्या कमी नाही आहेत, गाड्या कमी कधीच नाही आहेत, पण एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाणाऱ्यांची संख्या तुलनेने कमी असते. त्या कोस्टल रोडला इंटरचेंजचा वापर करून प्रभादेवीला जायचं असेल, वरळीला जायचं असेल, ब्रीच कँडीला जायचं असेल, हे जे सगळे त्याचे इंटरचेंज आहेत तिथे जाण्यासाठी पर्याय उपलब्ध नव्हते आणि ते पर्याय उपलब्ध झाल्यामुळे या मार्गाचा वापर वाढणार आहे. आणि मग लोकांना वाटणं की अरे काहीतरी शहरात बदल घडतोय आणि त्याच्यामुळे मला फायदा झालाय. बदल घडतोय हे गेली 5-7 वर्ष मुंबईत दिसतंय, मुंबई अंडर कन्स्ट्रक्शन असल्यासारखं बदल घडतायत, पण त्याचा मला फायदा होतोय हे लोकांना वाटणं त्याच्यातनं सुरू होईल. अगदी या गेल्याच आठवड्यातलं उदाहरण सांगतो. अहमदाबादला गेलो होतो, परत आलो तर म्हणलं की काही नाही झालं तरी आपण मेट्रोने प्रवास करायचा, म्हणजे ठाण्याला जायला मेट्रो लागत नाही, पण ही जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे की त्यांनी विमानतळावरनं मेट्रोनी प्रवास करायचा. विमानतळावर तसंही तुम्हाला खूप चालावं लागतं, मग ते तुम्ही चालत बाहेर आल्यावर बाहेर रिक्षा स्टँडपर्यंत बाहेर यायचं, मग रिक्षा स्टँडच्या टोकाशी जायचं, मग पुन्हा 200-300 मीटर पुढे चालत जायचं, तिथे बस स्टॉप आहे, मग बस स्टॉपवरनं पटकन अंडरग्राऊंडसाठी कुठे रस्ता जातो हेच कळत नाही. मग 2-3 जे तिथे कामगार होते त्यांना विचारून मला तो रस्ता मिळाला मेट्रोत जायला. पुन्हा त्याच्यात जवळजवळ 2-3 मजले उतरून जायचं, पुन्हा चालायचं, आणि असं करत मेट्रो स्टेशन आणि हे सगळं अतिशय सुरेख बांधलं आहे आणि आपण परदेशात आल्यासारखं बांधलं आहे, याच्यात काही वादच नाही. पण तुम्ही मेट्रो पकडल्यावरही कुठे जायचं? मग ते ठाण्याला जाण्यासाठी मी आरे कॉलनीत जाऊन तिकडून रिक्षा करू का सिप्सला जाऊन रिक्षा करू हे पटकन कळणारं काही हे नाही आहे. मी म्हटलं चला आरे कॉलनीत जाऊन रिक्षा करूया, जे जे आरे स्टेशन आहे तिकडे गेलो, स्टेशनच्या बाहेर आलो तर अंधार, म्हणजे स्टेशनच्या बाहेर भरपूर जागा पण एकही रिक्षा नाही. मग बॅग घेऊन चालत जवळजवळ 200-250 मीटर चालत बाहेर रस्त्यावर आलो, रस्त्यावर अंधार, म्हणजे तिकडे रिक्षा मिळायला ओला रिक्षा बुक केली, 15 मिनिटं दाखवली. म्हणून म्हणलं की हा जो, आणि त्याच्यानंतरही जेव्हा हा प्रकल्प पूर्ण सुरू होईल तेव्हा कदाचित मला मग त्या आरेपासनं कांजूरपर्यंत एक मेट्रो, कांजूरपासनं ठाण्यापर्यंत दुसरी मेट्रो आणि त्याच्यानंतर पुढे चालत, म्हणजे या प्रत्येक टप्प्यात मला 500 ते 600 मीटर चालावं लागणार आहे.
पण निदान ती इंटरकनेक्टिव्हिटी उपलब्ध असेल. पण खास करून जे कुलाबा ते सीप्झ जाणार आहेत त्यांना एकाच मेट्रोत बसलं की तुम्ही उत्तर दक्षिण मुंबईचा बराचसा भाग कव्हर करू शकणार आहात. आणि त्यामुळे ती मेट्रो जेव्हा सुरू होईल तेव्हा या सगळ्याची संख्या वाढेल. मी आत्ता मेट्रोने आलो तेव्हा अख्ख्या डब्यात 3 का 4 माणसं होती रात्री 8 वाजता. म्हणजे असं नाही की कधी पहाटे गेलो होतो किंवा दुपारी गेलो होतो, रात्री 8 वाजता 3 किंवा 4 माणसं डब्यात आणि अशा प्रत्येक डब्यात 4-5 माणसं, 4-5 माणसं होतं. म्हणजे घाटकोपर वर्सोवा जे मेट्रो आहे त्याच्यात अक्षरशः जनावरं कोंबायला त्याच्यापेक्षा जास्त गर्दी सकाळच्या वेळात असते, पण या मेट्रोत अजून. आणि हाच मुद्दा होता की मुंबईत काम चालू आहे, लोकांना त्याची झलक दिसायला लागले, पण ती झलक दिसून त्याचा प्रत्यक्ष दररोज फायदा होणाऱ्यांची संख्या आत्ता जी काही लाख असेल, काही हजार काही लाख असेल, ती 50 लाख 40 लाख अशी संख्या झाली की त्याचं राजकीय परिवर्तनामध्ये त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणावर होऊ शकेल. आणि हे राजकीय परिवर्तन होण्याची गरज आहे. मुंबई वेठीस धरली होती आणि त्यामुळे मुंबईत कुठले प्रकल्प सुरू झाले नाही. म्हणजे एखादा रिटायर्ड पेन्शनर माणूस असतो तशी महापालिका चालवणाऱ्यांची मनस्थिती असल्यामुळे की फिक्स डिपॉझिट ठेवून द्यायची आणि लोकांना दाखवायचं, बघा तुमच्यासाठी 90,000 कोटीची फिक्स डिपॉझिट आहे, जसं की तुमचीच मुलं नातवंड त्या फिक्स डिपॉझिटच्या पैशावर व्याजावर जगणार किंवा त्यांच्यासाठी घर क्रमांक 2 घर क्रमांक 3 बांधलं जाणार आहे. पण या आशेवर मुंबईकरांना की बघा तुमच्यासाठी फिक्स डिपॉझिट ठेवले, हा जो पैसा आहे त्याचा सत्कारणी वापर करून त्याचा सामान्य लोकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हा एक भाग आहे. दुसरा भाग आहे या पायाभूत सुविधांमुळे नवीन प्रकारचे उद्योग शहरात येतील, त्याच्यामुळे रिअल इस्टेटचं ॲप्रिसिएशन होईल, त्याची भाववाढ होईल आणि त्याच्यातनं ज्यांनी घरं घेतलेत, ज्यांनी दुकानं घेतलेत त्यांना ती घरं विकायची तर काही एका ठराविक वाढीसकट ते पैसे मिळतील. या सगळ्या गोष्टी होणं आवश्यक आहे. आणि जेव्हा हा कोस्टल रोडचा पहिला टप्पा पूर्णांशाने सुरू होईल तेव्हा कोस्टल रोडचा दुसरा टप्पा किंवा मग जो आता घाटकोपर ते ठाणे हा ईस्टर्न फ्रीवेचा दुसरा टप्पा होणं आहे किंवा मग ठाणे ते बोरिवली हा टनेलच्या द्वारे संजय गांधी नॅशनल पार्कच्या खालून जो टनेल आहे त्या सगळ्याबाबत लोकांना हुरूप वाढेल. अन्यथा हे सगळे प्रकल्प तर होत आहेत पण माझा त्याच्यामुळे काय फायदा होणार आहे? मला रेल्वे स्टेशनवर जायला तीच गर्दी, तिथे तेच रिक्षांचे सगळा घोळका, तिथेच तेच अनधिकृत फेरीवाले, दलाल, वेश्या व्यवसाय, सगळं म्हणजे हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर चालतं आणि हे कोणाला दिसत नाही आणि कोस्टल रोड तुम्हाला दिसतो. ही जी एक मनस्थिती सामान्य मुंबईकरांना होती ती दूर होणं आवश्यक आहे. त्याच्या दृष्टीने हे पाऊल आज पडलेलं आहे, त्याचं स्वागत करायला पाहिजे. आणि याच्यात जो पहिले पुढे जाईल तो जिंकेल. तुम्ही म्हणाल याच्यात काय मोठी गोष्ट आहे, जो पुढे जाईल तोच जिंकतो ना, जो मागे राहतो तो जिंकत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या की पायाभूत सुविधांचं असं आहे की तुम्ही त्याच्यावर हजारो कोटी रुपयांचा खर्च करता, त्या जर वेळेत पूर्ण नाही झाल्या, त्याच्यामध्ये जर स्थगिती सरकार असेल, त्याच्यामध्ये जर वेळ काढूपणा करणारं सरकार असेल तर त्याचा खर्च वाढत जातो आणि मग त्या पायाभूत सुविधा पांढऱ्या हत्ती ठरतात, त्या किफायतशीर त्याच्या ठरत नाहीत आणि सामान्य लोकांकडनं त्याचा पैसा वसूल केला जातो. आणि भारतात आत्तापर्यंत हीच गोष्ट होत होती. काही लोक आत्ताही प्रताप भानू मेहतांनी एक लेखामध्ये असंच हे केलं की भारत सगळं बांधतंय खरं, पण या सगळ्या सोयी हे होणार आहेत का उगाचच? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की या आवश्यक सोयींपेक्षा कोणातरी नेत्याचा इगो सुखावण्यासाठी हे सगळे शोपीस प्रोजेक्ट बांधले जात आहेत आणि ते पांढरे हत्ती ठरणार आहेत, ते गळ्यातलं लोढणं ठरणार आहेत. ज्याची त्याची दृष्टी तसं तसं तुम्हाला दिसतं. पण एक गोष्ट मात्र आहे की जेव्हा आपण अशा मोठ्या प्रकल्पांना सुरुवात करतो ते वेळेत पूर्ण होणं आणि नुसते ते प्रकल्प पूर्ण न होता त्या प्रकल्पांच्या आजूबाजूला नवीन शहरं वसवणं, नवीन औद्योगिक पट्टे विकसित करणं, या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. ते जर नसेल तर मग हा सगळा भुर्दंड सामान्य लोकांना बसू शकतो. चांगली गोष्ट आहे की ही विकासाची व्हिजन देवेंद्र फडणवीसांकडे नुसती व्हिजन नाही आहे, त्या व्हिजनवर टाईम बाउंड मॅनरमध्ये दिलेल्या मुदतीत काम करण्याची आणि त्याच्यासाठी प्रशासनाला काम करायला लावण्याची ताकद त्यांच्याकडे. कारण अनेकदा असं होतं की प्रशासन त्यांच्या गतीने काम करत असतं, त्यांना काम करायला लावण्याची पण क्षमता असावी लागते, ती आहे. आणि तो बदल मुंबईत होताना दिसतोय, पण त्याचा राजकीय फायदा मिळणार का ते महापालिकेच्या निवडणुकांमध्ये स्पष्ट होणार आहे. आणि तो राजकीय फायदा मिळवण्यासाठी या सोयीसुविधांना तशा प्रकारे लोकांपर्यंत सादर करणार का हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अन्यथा पायाभूत सुविधा बांधायच्या पण मतं मिळवण्यासाठी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका काका, लाडका पुतण्या <laughs> अशाच जर गोष्टी सुरू करायच्या असतील तर या पायाभूत सुविधांचा देखील या मतदानाच्या दिवशी, निवडणुकांच्या दिवशी त्याचा उपयोग होण्यासाठी ती गरज आहे. हा कोस्टल रोडचा प्रकल्प आता एक हत्ती गेला आणि शेपूट उरलं एवढाच राहिलेला आहे, पण हत्ती त्याच्यातनं पार झालेला आहे आणि त्याच्यातनं जो मुंबईकरांना बदल जाणवणार आहे तो त्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.